ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण सातवं, गुरुसेवे विण जावो ने दीक्षण, याचा भाग पहिला. कुठल्याही संसार दुःखानं न दुखावता आणि त्रिविध तापानं न पोळताच गुरुवर्य आप्पा हे स्वभावतःच ईश्वरनिष्ठ आणि परमार्थ जिज्ञासू होते, हे त्यांच्या लहानपणातील चरित्रावरूनही सहज लक्षात येईल. आप्पांची ही परमार्थ जिज्ञासा केव्हा आणि कशी वाढीस लागली, सद्गुरू प्राप्तीची त्यांची तृष्णा कशी शमली, गुरुपदिष्ट मार्गावर निश्चयपूर्वक वाटचाल करून अवघ्या नऊ वर्षांच्या अल्प कालावधीतच उच्च साक्षात्काराचा त्यांनी कसा लाभ मिळवला, सद्गुरूंच्या प्रसन्नतेसाठी आप्पांनी विशेष गुरुसेवा कोणती केली, कृतार्थता संपादन करण्यासाठी गुरुमंत्राच्या अनुसंधानाखेरीज प्रकृती धर्मानुरूप त्यांनी कोणती पोषक साधना केली, सद्गुरूंशी आप्पांचं वर्तन कसं होतं वगैरे हकीकत इथं थोडक्यात सांगावयाची आहे. इसवी सन एकोणीसशे तेवीस ते एकोणीसशे तेहतीस पर्यंतचा कालखंड यात येतो. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी गुरुवर्यांनी पावस इथं स्वावलंबनाश्रम उघडला आणि लगेच एकच वर्षात त्यांना निजसद्गुरूंची कृपा लाभली. दिवसभर आश्रमाच्या कार्यात स्वामीजी अगदी निमग्न असत, परंतु सायंकाळी विद्यार्थी एकदा घरी परतले की स्वामीजी हे स्वतःच अध्यात्मविद्येचे विद्यार्थी होत. श्री ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, दासबोध आणि श्री तुकोबांचे अभंग हे मराठी भाषेचे चार वेद गुरुवर्यांच्या वाचनात असत. त्याखेरीज श्री रामकृष्ण, विवेकानंद यांची चरित्र आणि वाङ्मय, स्वामी रामतीर्थांचं चरित्र आणि वाङ्मय आणि जे कृष्णमूर्तींची मूळ इंग्रजी व्याख्यानं यांचंही आप्पा मनःपूर्वक वाचन वारंवार करीत असत. शुष्क पांडित्य आणि आंधळा भाबडेपणा हे दोन्ही आपापल्या परीनं परमार्थ प्रगतीला प्रतिबंधक किंबहुना विघातक आहेत हे गुरुवर्यांच्या फार लवकर ध्यानात आलं होतं आणि म्हणूनच बुद्धी आणि भावना यांचा समतोल साधण्यात त्यांना गुरुदर्शनापूर्वीच मोठं यश लाभलं होतं हे मुद्दाम नमूद करावयास हवं.
स्वामींचे मातुल केशवराव गोखले तथा नाना मामा यांची ओझरती ओळख दुसऱ्या प्रकरणात करून दिली आहे. अप्पांच्या लहानपणापासून मामांना त्यांचं वर्तन पाहून असं वाटे की हा कोणीतरी योगभ्रष्ट महापुरुष इहलोकी आपली साधना पूर्ण करण्यासाठी आणि अनेक जिज्ञासू जीवांच्या उद्धारासाठी अवतीर्ण झाला आहे. अप्पांविषयी एवढी प्रगल्भ भावना होण्याचं कारण केवळ मामाभाच्याचं नातं हे नसून ते स्वतः श्री ज्ञानेश्वरी संप्रदायी गुरुपुत्र होते. जीवनमुक्त सद्गुरूंची लक्षणं ते पाहत होते. ज्ञानेश्वरी ग्रंथाचा मामांचा उत्तम व्यासंग होता आणि त्यामुळंच वयाच्या ऐन विशीच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या अप्पांच्या आत त्यांना एक फार थोर साधुपुरुष दिसत असे. श्री ज्ञानेश्वरी आणि नाथ भागवतात तर गुरुप्रेमाचे स्रोतच्या स्रोत वाहून राहिले आहेत, पण नामदेवांसारख्या श्री विठ्ठलाशी संवाद करणाऱ्या परमवैष्णवाला देखील प्रभूच्याच आज्ञेनं सद्गुरूला शरण जावं लागलं. चांगदेवांसारखा चौदाशे वर्षांचा महान योगीही गुरुकृपेखेरीज पूर्ण समाधान मिळवू शकला नाही. तुकारामांना स्वप्नात का असेना पण सद्गुरूंचा अनुग्रह मिळाला होता. श्री रामदास स्वामीही नारायण विधी वसिष्ठ राम अशी आपली गुरुपरंपरा सांगत आहेत. हे आप्पांच्या मनात फार घोळू लागलं आणि सद्गुरूंची प्राप्ती व्हावी यासाठी त्यांना तळमळ वाटू लागली. गुरुप्राप्तीचा योग ईश्वरी कृपेनंच जुळून येतो, म्हणून नामस्मरणानं त्या दयाघन परमेश्वरालाच आर्त प्रार्थना करीत राहावयाचं असं आप्पांनी मनोमन ठरवलं आणि रामकृष्ण हरी ह्या मंत्रजपाचा त्यांनी मनात घोषा लावला. चिरंजीव आप्पास अनेक उत्तम आशीर्वाद. तुला सांप्रदायिक अनुग्रह देण्याविषयी मी श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू बाबा महाराजांना विचारलं होतं. त्यांनी मान्यता दिली आहे. तरी शक्यतो लवकर पावस होऊन मुंबईस यावं, म्हणजे आपण दोघे पुण्यास महाराजांकडे जाऊ इति. अशा मजकुराचं मामांचं पत्र एक दिवस आप्पांच्या हाती अचानक आलं आणि त्यांच्या हर्षाला सीमाच उरली नाही. नाना मामांच्या तोंडून त्यांच्या सद्गुरूंविषयी आप्पांनी पूर्वी पुष्कळ प्रसंगी पुष्कळ तपशील ऐकला होता आणि बाबा महाराजांसंबंधी न कळत एक पूज्य भावनाही आप्पांच्या शुद्ध अंतःकरणात स्थिरावली होती.
तात्यांनी म्हणजे वडील विष्णुपंतांनी तीन वर्षांपूर्वी अनुग्रह घेतला होता आणि वर्षभरात थोरले बंधूही अनुग्रहित झाले होते. त्यामुळंही तो आदरभाव अधिक दृढावला होता. तथापि ईशसंकल्पावर निर्भर असल्यानं अप्पांनी कधीही मामांजवळ हा विषय काढला नव्हता. आज इथेच थांबूया. या सातव्या लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.